हाय, हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मराठी भाषेचा गौरव आणि अभिमान महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीला असलाच पाहिजे. शमीबा अख्तर यांनी आपल्या महाराष्ट्राचे राज्यगीत खरंच खूप सुंदर प्रकारे गायलं.
कर्नाटक, तेलंगणापासून ही सगळी मंडळी जो रंग आहे त्या रंगाचाही अभिमान आहे.
नुकतंच एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारीला दिल्ली येथे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं.
असा हा विठ्ठल त्यासाठी भूमी निर्माण केली होती.
या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा ताराबाई भवाळकर यांचं अध्यक्षीय भाषण मी ऐकलं.
कारण मराठी भाषा जी टिकवली ती संतांनी टिकवली. भाषा ही प्रत्यक्ष जीवनात असावी लागते, कारण भाषा ही एक जैविक अशी गोष्ट आहे, जिवंत.
त्यांनी एक वाक्य खूप छान बोललं होतं की भाषा ही जोडणारी असावी, तोडणारी नाही.
जर भाषा बोलली तर ती जिवंत राहते, नुसती पुस्तकातनं आणि ग्रंथातनं ती जिवंत राहत नाही. म्हणून आपलेपण निर्माण करणारी भाषा ही जोडणारी गोष्ट असायला पाहिजे, तोडणारी नाही. ही शिकवली आणि म्हणून शिवाजी महाराजांना खेड्यापाड्यातले मावळे मिळाले त्यांच्यामुळे.
तुम्ही पण त्यांचं भाषण जरूर ऐका. खूप अभिमान वाटेल की आपण महाराष्ट्रात जन्मलो आणि आपण मराठी भाषा बोलतो.
आणि भाषा हे संस्कृतीचं बलस्थान असतं.
चला तर मग पुढे आपल्या दैनंदिन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. काल महाशिवरात्री होती, त्यामुळे आज देवांसाठी नैवेद्य म्हणून मी गोड शिरा तयार केला होता आणि तो जरा जास्त प्रमाणात तयार केला, कारण मुलांना नाश्ता पण मी शिऱ्याचाच दिला. हे बघा, श्रद्धाला तो आवडला, पण रिदांशने शिऱ्याचा एकही घास खाल्ला नाही, कारण त्याला गोड पदार्थ जास्त आवडत नाहीत. डब्यांसाठी आज आलूच्या पराठ्याची तयारी केली होती. पिठामध्ये आलूची स्टफिंग अशी जास्त प्रमाणात भरून घेतली आणि त्याचा गोळा तयार करून घेतला आणि छान गोल असा पराठा तयार करून घेतला. पराठ्यांना छान असं तूप लावलं आणि ते मस्त असे भाजून घेतले. हे बघा माझ्या पराठ्यांचा आकार किती मोठा वाटतोय ना, कारण काय करणार, मला ना ते असे छोटे छोटे बनवत बसायला आवडतच नाही. मस्त मोठी मोठी एकच खा आणि तिकडेच जा. माझी चपाती असेल, भाकरी असेल किंवा पराठा असेल, एकंदरीत तवा भरूनच असतो बरं का. मला ते लहान लहान करता पण येत नाही. तूप लावून मस्त लुसलुशीत असे पराठे तयार केले. पराठ्यांना तूप लावल्यानंतर धूर मात्र जरा जास्तच होतो. आपण चपात्यांना तेल लावतो तेव्हा एवढा धूर नाही होत, पण तूप लावल्यानंतर जास्तच होतो. तुम्ही पाहू शकता माझा एकही पराठा असा फाटला नाही किंवा तुटला नाही. माझा स्वयंपाक नुकताच झाला होता आणि टिफिन भरायला घेतलं, तेवढ्यातच ना गॅलरीमध्ये आमचे कावळे महाराज पधारले. हे कावळे महाराज ना रोज आमच्या गॅलरीमध्ये येतात आणि तो आला ना की मोठमोठ्याने काव काव करून सांगतो की मी आलोय. मी त्याला पराठ्याचा घास दिला आणि मी आत गेले. आणि हे बघा, हा यायला तयारच नव्हता आणि माझ्या जो केसाला तुम्हाला कंगवा दिसला ना, तो मी श्रद्धाला तयार करत होते, त्याच्यामुळे तो केसातच राहून गेला.
कारण मी रोज त्याला घास देते आणि बाजूला निघून जाते ना. मी आज त्याचा मुद्दा म्हणून व्हिडिओ तयार करण्यासाठी घेतला आणि तो मात्र काही लवकर यायला तयार झाला नाही. असं म्हणतात, प्राणी असो की पक्षी, त्यांना जर माया लावली तर त्या कधीच विसरत नाहीत. तो इतर तर कुठेही फिरत असेल पण दिवसातून एकदा तरी आमच्याकडे येऊनच जातो. त्याला दुसरं काहीच नाही, फक्त रोज एखादी तुकडा पोळीचा भाकरीचा दिला ना की तो तो घेतो, खातो आणि निघून जातो. आणि आज मात्र त्याला वाटते समजले की मी त्याचा व्हिडिओ तयार करतेय तुम्हाला दाखवण्यासाठी. असं म्हणतात, कावळ्या एवढा चतुर असा दुसरा पक्षी नाही. म्हणूनच आपण केव्हा केव्हा एखाद्या माणसाला म्हणतो ना की ती चतुर कावळ्यासारखा आहे म्हणून. हा बघा, तो घास घेतला आणि तो कॅमेऱ्याच्या आडवं जाऊन खात होता. तो पहिल्यांदा एकदा पुन्हा एकदा उडून गेला आणि परत तो परत आला. त्यानंतर मग श्रद्धाने त्याला पराठ्याचा एक घास दिला. तो बघा आणखी परत तो कॅमेऱ्याच्या आडवं जाऊन खाईल. <laughs> त्यानंतर मी त्याला गॅलरीतच ह्या छोटासा निळा डब्बा दिसतो ना, त्याच्यामध्ये पाणी ठेवते. त्याला पिण्यासाठी पाणी ठेवलं त्याच्यामध्ये. कावळ्याचा आवाज मात्र खरंच कर्कश असतो बरं का. त्याचा काव काव जास्त वेळ ऐकायला नाही आवडत. आणि कावळे महाराजाचा व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये ना मला ते श्रद्धाचा टिफिन भरायला उशीर झाला होता. त्यानंतर मी लगेचच तिचा टिफिन भरला. त्यामध्ये मी तिला पराठा, केचप आणि एक लाडू दिला होता आणि मग तिला मी ते शाळेला पाठवून दिले. श्रद्धा शाळेत गेल्यानंतर मी घरातली कामं वगैरे आवरून घेतली, रिदांशला आंघोळ वगैरे घातली आणि हा पहा, हा पराठा खात खातच झोपी गेला, कारण तो दुपारच्या पारी अर्धा तास तरी झोपतो. पण जसं जसं मुली मोठी होतात ना तसं तसं त्यांची झोप खूप कमी होते. तो रात्री पण बारा ते एक वाजवतो झोपण्यासाठी आणि त्यामुळे मला मग व्हिडिओ एडिट करायला टाईम बिलकुल नाही भेटत. याच अर्ध्या एक तासामध्ये जो व्हिडिओ बनवला आहे तोच मी एडिट करत असते आणि याच कारणासाठी मग माझे व्हिडिओ जरासे लेट येतात. आणि सायंकाळी मग श्रद्धा आणि तिचे पप्पा वापस आले होते आणि येताना खूप दिवसानंतर त्यांनी ना चायनीज मंचुरियनचं पार्सल घरी आणलं होतं. आणि हे बघा, खाण्यासाठी याची उत्सुकता एवढी होती ना की सांगूच नका. मी ते पार्सल प्लेटमध्ये काढून येईपर्यंत हे मांडी घालून तयार होते खाण्यासाठी. आणि हा पहा, हा मला देतोय खाण्यासाठी.
अगो मगो, तू खा ना, तू खा, मी पुन्हा खाते. तू
हम्म, चालेल, बघतो ते.
आ.
हम्म, चालेल, बघतो मग बघू मग चालेल. चालेल.
खेळत खेळत त्यांनी मंचुरियन खाल्लं आणि मी आणि सरांनी संध्याकाळचा चहा घेतला. जे मंचुरियनचं पार्सल आणलं होतं त्याच्यामध्ये चटणी भरपूर प्रमाणात दिली होती, त्याच्यामुळे ठरवलं की रात्री चायनीज फ्राय राईसच बनवून घेऊया आणि त्याचं सगळं साहित्य पण घरी उपलब्ध होतं. त्यानंतर मी रात्री फ्राय राईस बनवून घेतले आणि त्यासाठी जो मसाला आहे ना तो चिंग चायनीजचाच वापरला, कारण ते एक टाकल्यानंतर मग सोया सॉस किंवा विनेगर टाकायची गरजच लागत नाही.
आणि हे बघा, एवढी चटणी त्यांनी दिली होती मंचुरियन सोबत. त्यानंतर सकाळी जे पराठे बनवले होते त्याची आलूची जी स्टफिंग होती ती दोन पराठ्यापुरती उरली होती. त्या स्टफिंगचे रात्री दोन पराठे तयार करून घेतले. माझे पराठे झाले आणि मग मी जेवणाचा सर्व पसारा हॉलमध्ये घेऊन गेले. आम्ही कारण जेवण हॉलमध्येच करतो. आणि हा पहा, हा फ्राय राईस मधला ना कांदा कांदा वेचून खात होता. दोन्ही माझी मुलं ना जेवणाएकी खूप विरुद्ध आहेत. श्रद्धाला कशामध्येही कांदा आवडत नाही, तर हा कांदा कांदा वेचून खात असतो. तिला गोड आवडतं तर ह्याला गोड बिलकुल आवडत नाही. याने ना सकाळी शिऱ्याचा एकही घास खाल्ला नाही. त्यानंतर मी छान अशी प्लेट जेवणाची तयार करून घेतली आणि प्लेटमध्ये जो लाडू दिसतोय तुम्हाला तो बुंदीचा लाडू आहे. हाच लाडू मी श्रद्धाला सकाळी टिफिनमध्ये दिला होता. काल महाशिवरात्र होती त्याच्यामुळे कोणी खाल्लं नाही. मग जेवणामध्ये स्वीट म्हणून तो लाडू आम्ही घेतला. मी श्रद्धाला आणि रिदांशला दोघांना एकाच प्लेटमध्ये बसवते आणि ते छानपैकी असे जेवण करतात. त्यानंतर मी पसारा आवरून घेतला, पण रिदांशचं मात्र आणखी जेवण झालं नव्हतं. तो ना भाताची एक एक शीत खातच होता.
पाणी पिऊन खाती.
लहान मुलं खातात चम्मच भरच, परंतु त्यांची नाटकं एवढी असतात ना, कमीत कमी एक तास तरी तो जेवणाला लावतोय.
मुद्दे सरळ स्पष्ट लिहिणे, मुद्दे सरळ स्पष्ट द्यायचे. तुम्हाला काय पुरावे बघायचे ते विचारा. आधी काय आपण अपलोड करतच होतो ना मुख्यमंत्रीला, काय आपण अपलोडच करत होतो.
कसा खातोय तू? तसा का खातोय? आऊ करतोय काय खात खात? हं? <laughs> नाही ना, तसं नाही करायचं. नो.
हम्म, हम्म.
काय झालं?
चला तर मग याचं जेवण होतच राहील तोपर्यंत मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हां. मॅडम, परत एकदा घ्या त्याला, परत व्हॉट्सअप केला ते पीडीएफ.
संपला. गुड बॉय. ओ काजू पादू पादू.
आणि जर होत नसेल तर राहू दे, काय.